नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण सूर्याचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव या संदर्भातील ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी ग्रहांचा राजा असलेला सूर्य हा ग्रह आपली सध्याची मकर राशी सोडून शनीच्या मूल त्रिकोण राशीत अर्थात कुंभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे चौदा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. सूर्याचा कुंभ राशीत प्रवेश झाल्यानंतर येथे त्याचा शनीशी युतियोग होणार आहे. शनी येथे आधीपासूनच विराजमान आहे आणि तो स्वराशीत आहे. अशा वेळेस सूर्याचा कुंभ राशीतील प्रवेश हा अतिशत्रू राशीत समजला गेलेला आहे आणि अशी ही सूर्य शनीची युती गुरुशी केंद्रयोग करत आहे. ही आहे सूर्याची गोचरीची स्थिती. असा हा सूर्य प्रत्येक राशीसाठी कोणते राशीफल घेऊन येत आहे याची आज आपण येथे चर्चा पाहणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. सर्वप्रथम मेष राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण कसे फलदायी ठरणार आहे हे पाहूयात. मेष राशीसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण लाभभावातून होत आहे आणि मेष राशीसाठी सूर्य हा पंचमेश आहे. त्रासातून मुक्ती देणारा असा हा कालखंड मेष राशीसाठी निर्माण झालेला आहे. परंतु असे असले तरी देखील कार्यक्षेत्रामध्ये उच्चाधिकाऱ्यांशी मतभेद देखील दर्शवू शकणारा हा योग आहे. त्यासाठी आपल्या योजना ह्या सावधतेने राबवणे हे गरजेचे आहे. नवी नोकरी करणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे, परंतु नवीन व्यवसायासाठी मात्र हा कालखंड अनुकूल असणार नाही. तर कोर्ट कचेरीच्या कामासंदर्भात हा सूर्य अनुकूलता घेऊन येत आहे, परंतु असे असले तरी देखील या कालखंडामध्ये स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे मेष राशीच्या जातकांसाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनी सुद्धा आपल्या स्वास्थ्याची विशेष काळजी घेणे हे महत्त्वाचे आहे. वृद्धांना त्यांची काही जुनाट दुखणी या कालखंडामध्ये आपले डोके वर काढू शकतात आणि त्यासाठी आपल्या स्वास्थ्याची त्यांनी देखील काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. तसेच या कालखंडामध्ये वाहन देखील जपून चालवणे हे गरजेचे असणार आहे. आणि मेष राशीसाठी उपाय म्हणून या कालखंडामध्ये घरातील आणि घराबाहेरील मोठ्यांचा योग्य तो आदर करावा, व्यसनांपासून दूर राहावे आणि सूर्योपासना केल्यास सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण त्यांना अनुकूल ठरण्यास मदत मिळणार आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह चतुर्थेश आहे आणि तो दशम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. येथे सूर्य हा दिग्बली असतो. हा सूर्य तुम्हाला नोकरीमध्ये पदोन्नतीचे योग घेऊन येत आहे.
जर भूमी, भवन, वाहन अशा प्रकारची स्थावर इस्टेट खरेदी करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. परंतु त्याचबरोबर मातृचिंता सुद्धा या कालखंडात तुम्हाला सतावताना दिसत आहे. विद्यार्थी वर्गासाठी विशेषतः उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. ज्यांना आधीपासून हृदयविकाराचा त्रास आहे त्यांनी या कालखंडामध्ये आपले स्वास्थ्य जपणे महत्त्वाचे आहे. जे जातक राजकारणाशी संबंधित आहेत त्यांच्यासाठी हा सूर्य हा अनुकूल आहे, परंतु शत्रू पक्षापासून सावधान राहणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. आणि उपाय म्हणून वृषभ राशीच्या जातकांनी सूर्योपासना आणि गायत्री मंत्राची साधना केल्यास सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण त्यांना अनुकूल सिद्ध होण्यास ही मदत मिळणार आहे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह तृतीयेश आहे आणि असा हा तृतीयेश सूर्य भाग्यभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. एकंदरीत अनुकूलता निर्माण करणारा हा कालखंड मिथुन राशीसाठी आहे. जीवनामध्ये सकारात्मक बदल हा सूर्य तुमच्या आयुष्यात घडवणार आहे. धार्मिक कृत्यात सुद्धा तुम्ही सहभाग घेताना दिसून येणार आहात आणि व्यापाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असणार आहे. या कालखंडात तुम्ही पूर्वी केलेल्या कामाची पोचपावती तुम्हाला मिळणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी आणि विशेषतः जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. या कार्य काळामध्ये तुमचा खर्च हा धार्मिक कृत्यांवर सुद्धा होताना दिसत आहे. ही एक सकारात्मक बाजू आहे. आणि मिथुन राशींनी या कालखंडात आदित्य हृदय स्तोत्राचे पठण त्यांना फायदेशीर ठरताना दिसून येत आहे आणि त्यासाठी सूर्योपासना करणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. तर कर्क राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह द्वितीयेश असून तो अष्टम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. ही स्थिती कर्क राशीसाठी फारशी अनुकूल म्हणता येणार नाही. परिवारामध्ये मतभेदाची स्थिती, दाम्पत्य जीवनात सुद्धा कलहाचे वातावरण हा सूर्य निर्माण करताना दिसत आहे. व्यापाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असताना असलेला दिसत नाही. या कालखंडामध्ये तुमची वाणी देखील कटू बनण्याची शक्यता दिसून येत आहे आणि आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे हे कर्क राशीसाठी अगत्याचे असणार आहे. या कालखंडामध्ये कार्यक्षेत्रामध्ये आपल्या उच्चाधिकाऱ्यांपासून विनाकारण मनस्ताप होण्याची सुद्धा शक्यता दिसून येत आहे आणि कर्क राशीच्या जातकांनी शत्रू पक्षापासून सावधानता बाळगणे हे अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. आणि उपाय म्हणून कर्क राशीच्या जातकांनी सूर्योपासना आणि आई वडिलांचा योग्य तो मान राखावा आणि त्यांचे आशीर्वाद घेतल्यास सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण त्यांना अनुकूल ठरण्यास मदत मिळणार आहे.
तर सिंह राशीच्या जातकांसाठी सूर्य हा लग्नेश आहे आणि असा हा सूर्य सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा कालखंड तुमच्या दाम्पत्य जीवनामध्ये बाधा ठरणारा असू शकतो. या कालखंडात अहंकारापासून स्वतःला दूर ठेवणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. ज्यांच्या वैवाहिक आयुष्यामध्ये आधीपासून समस्या आहेत त्यांनी हा कालखंड संयमाने व्यतीत करणे हे गरजेचे असणार आहे. या कालखंडात तुमचे प्रत्येक काम हे दिरंगाईने होणार आहे आणि त्यामुळे त्याचा परिणाम हा तुमच्या मानसिक स्वास्थ्यावर होताना दिसत आहे. या कालखंडात तुम्ही तुमच्या जोडीदाराचे स्वास्थ्यसुद्धा जपणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. जे व्यापारी पार्टनरशिपमध्ये व्यापार करतात त्यांच्यात सुद्धा मतभेदाची स्थिती हा सूर्य निर्माण करताना दिसत आहे. तुमच्या बोलण्यामुळे तुम्ही तुमची नाती आणि व्यापारी संबंध सुद्धा बिघडवू शकतात आणि त्यासाठी उपाय म्हणून तुम्ही गायत्री मंत्राचे पठण करणे, त्याचबरोबर प्राणायाम करणे आणि घरातील वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. तर कन्या राशीच्या जातकांसाठी सूर्य हा व्ययेश आहे आणि असा हा व्ययेश ग्रह षष्ठ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. येथे पापग्रह ही शुभ फळे देताना दिसतात, परंतु असे असले तरी देखील छोट्या मोठ्या समस्या ह्या तुम्हाला भेडसावताना दिसत आहेत. या कालखंडामध्ये तुम्ही तुमचे वाहन देखील जपून चालवणे हे गरजेचे आहे आणि स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे सुद्धा गरजेचे असणार आहे. या कालखंडामध्ये तुम्ही तुमच्या गुप्त शत्रूंपासून सावधान राहणे हे गरजेचे आहे आणि आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा स्वास्थ्याच्या दृष्टीने तुमच्यासाठी हितकारी असणार आहे. आणि कन्या राशीने आपले प्रवास सुद्धा काळजीपूर्वक आणि नियोजनबद्ध पद्धतीने करणे हे गरजेचे असणार आहे. आणि उपाय म्हणून कन्या राशीच्या जातकांनी सुद्धा सूर्योपासना करणे, सूर्याला अर्घ्य देणे, आई वडिलांचा आशीर्वाद घेणे हे तुमच्यासाठी फायदेशीर ठरताना दिसत आहे. तर तूळ राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण पंचम भावातून होत आहे आणि तूळ राशीसाठी हा सूर्य लाभेश आहे. लाभप्रद स्थिती तूळ राशीच्या जातकांसाठी निर्माण झालेली आहे, परंतु सावधानता बाळगणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. आर्थिक स्थिती हा सूर्य तुमची मजबूत करताना दिसत आहे. धनागमन आणि धनसंचय हे दोन्ही योग तुमच्या कुंडलीमध्ये आहेत, परंतु खर्चाचे प्रमाणही वाढताना दिसत आहे. ज्यांना पचनाच्या तक्रारी आहेत त्यांनी या कालखंडामध्ये आपला आहार संतुलित ठेवणे गरजेचे आहे आणि वाहन सुद्धा सावधानतेने चालवणे हे गरजेचे असणार आहे. मध्यम प्रकारे प्रगती करणारा हा कालखंड तूळ राशीसाठी आहे. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे आणि जे सरकारी क्षेत्रामध्ये काम करतात त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. आणि उपाय म्हणून तूळ राशीच्या जातकांनी ज्येष्ठांचा सन्मान करणे, आईवडिलांचे आशीर्वाद घेणे आणि त्याचबरोबर सूर्याला अर्घ्य देणे या उपायांनी तुम्ही तुमच्या सूर्याचे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल बनवू शकणार आहात. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह दशमेश आहे आणि तो आपले गोचरीचे चतुर्थ भावातून भ्रमण करणार आहे. ही स्थिती वृश्चिक राशीसाठी सुद्धा फारशी सुखप्रद म्हणता येणार नाही. घरामध्ये मतभेदाची शक्यता हा सूर्य दाखवत आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्हाला मनासारखा सहयोग मिळताना दिसून येत नाही. सरकारी नोकरीत किंवा सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी मात्र हा सूर्य अनुकूल आहे आणि राजकारणाशी संबंधित असाल तरी देखील हा सूर्य तुमच्यासाठी अनुकूलता घेऊन येत आहे. परंतु त्यामुळे तुमचा कामाचा अतिरिक्त ताण सुद्धा सहन करावा लागणार आहे आणि त्यामुळे तुमचे मानसिक स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता दिसत आहे. वाडवडिलार्जित इस्टेटीसंबंधी कामे करणार असाल तर त्यासाठी हा सूर्य अनुकूल आहे, परंतु धोकेबाजीपासून मात्र स्वतःचा बचाव करणे हे सुद्धा गरजेचे असणार आहे आणि त्यासाठी डोळे उघडे ठेवून तुम्ही निर्णय घेणे हे महत्त्वाचे आहे. आणि उपाय म्हणून वृश्चिक राशीच्या जातकांनी सुद्धा व्यसनांपासून दूर राहणे, सूर्योपासना करणे हे तुमच्यासाठी फायद्याचे ठरणार आहे. तर धनुराशीच्या जातकांसाठी सूर्य हा भाग्येश आहे आणि तो तृतीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. ही एक अत्यंत श्रेष्ठतम स्थिती धनुराशीसाठी निर्माण झालेली आहे. या कालखंडामध्ये तुम्ही तुमच्या भविष्यातील योजनांवर काम करू शकता. कार्यक्षेत्रात देखील मनासारखी सफलता मिळताना दिसून येत आहे आणि तुमच्या मनोकामना या काळामध्ये सिद्धीस जाणार आहेत. दाम्पत्य जीवन सुद्धा अनुकूल असलेले दिसून येत आहे आणि सामाजिक आणि पारिवारिक सौख्य हेही तुम्हाला मिळताना दिसत आहे. नवीन नोकरी करणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे. विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे आणि नोकरीत बदल करण्याची इच्छा असेल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल आहे. आणि उपाय म्हणून धनुराशीच्या जातकांनी सुद्धा सूर्योपासना करावी आणि व्यसनांपासून स्वतःला दूर ठेवावे. त्यायोगे सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला मनासारखी सफलता मिळवून देणार आहे. तर मकर राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह अष्टमपती आहे आणि तो द्वितीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. ही स्थिती सुद्धा मकर राशीसाठी फारशी अनुकूल म्हणता येणार नाही. त्रासाला निमंत्रण देणारा हा कालखंड आहे, त्यासाठी सावधानतेने वागणे हे अत्यंत गरजेचे आहे. हा कालखंड तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये निराशा आणणारा कालखंड आहे आणि त्यासाठी आपल्या कामावर लक्ष केंद्रित करणे हे तुमच्यासाठी अत्यंत गरजेचे असणार आहे. आणि त्याचबरोबर स्वास्थ्यविषयक चिंता सुद्धा तुम्हाला सतावताना दिसत आहे, त्यामुळे तुमचा खर्च हा औषधोपचारांवर होताना दिसत आहे. आणि दाम्पत्य जीवन सुखद ठेवण्यासाठी सुद्धा तुम्हाला विशेष प्रयत्न हे करावे लागणार आहे आणि त्यासाठी जोडीदाराचा योग्य तो सन्मान करा हे तुमच्यासाठी फायद्याचे असणार आहे.
आणि उपाय म्हणून मकर राशीच्या जातकांनी सुद्धा व्यसनांपासून स्वतःला दूर ठेवणे तसेच ज्येष्ठांचे आशीर्वाद घेणे, सूर्योपासना किंवा रामाची उपासना सुद्धा तुम्हाला या कालखंडामध्ये फलदायी ठरताना दिसत आहे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह सप्तमेश असून तो लग्नी म्हणजे तुमच्या चंद्राबरोबर गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा कालखंड तुमच्या स्वास्थ्याची काळजी करायला लावणारा कालखंड आहे. कोणत्याही प्रकारच्या अनैतिक कार्यापासून स्वतःला या कालखंडामध्ये दूर ठेवा. कोणतेही कायद्याचे उल्लंघन या कालखंडात तुम्ही करू नका. आणि या कालखंडात आपल्या जीवन स्वास्थ्याचे स्वास्थ्य देखील जपणे हे गरजेचे असणार आहे. स्थावर प्रॉपर्टी संबंधी खरेदी विक्रीचे व्यवहार करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. नवीन व्यापार मात्र या कालखंडामध्ये शक्यतो सुरू करू नये. दाम्पत्य जीवनात जर आधीपासून तणावाची स्थिती असेल तर त्यांनी सावधानतेने आपले मार्गक्रमण करणे हे गरजेचे आहे. आपल्या बोलण्याने तुमच्या दाम्पत्य जीवनामध्ये कटुता निर्माण होणार नाही याकडे लक्ष पुरवणे हे गरजेचे आहे. त्यासाठी विचार विनिमय करून वागणे हे गरजेचे आहे. आणि उपाय म्हणून गायत्री मंत्राची साधना, आदित्य हृदय स्तोत्राचे पठण इत्यादी उपाययोजना केल्यास सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला त्रासातून मुक्ती मिळवून देण्यास फायदेशीर ठरणार आहे. तर मीन राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह षष्ठेश असून तो व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. ही स्थिती फारशी अनुकूल नाही, पण ठीकठाक म्हणता येईल. कोर्ट कचेरी मागे लागण्याची शक्यता ही या कालखंडात दिसून येत आहे. परंतु आधीपासून जर कोर्ट कचेरीची कामे असतील तर त्यात मात्र हा कालखंड सफलता मिळवून देणार आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल नाही. नोकरीत सुद्धा चढ उताराची शक्यता हा सूर्य देत आहे. या कालखंडात तुम्हाला तुमच्या उच्चाधिकाऱ्यांची मर्जी सांभाळावी लागणार आहे. आणि या कालखंडामध्ये स्वास्थ्याची जपणूक करण्यासाठी आपला आहार संयमित ठेवणे हे देखील गरजेचे असणार आहे. आपले आणि आपल्या जीवनसाथीचे असे दोघांचेही स्वास्थ्य या काळामध्ये जपणे हे गरजेचे आहे. आणि वाहन सुद्धा जपून चालवणे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. तसेच तुम्ही तुमचे प्रवास देखील हे काळजीपूर्वक आणि नियोजन पद्धती रीतीने करा. हा कालखंड तुम्हाला शत्रूपासून मुक्ती मिळवून देण्यास मात्र अनुकूल ठरणार आहे. आणि उपाय म्हणून मीन राशीच्या जातकांसाठी पैसे व्यर्थ खर्च होणार नाहीत याकडे लक्ष पुरवावे आणि कायद्याचे उल्लंघन हे करू नये आणि त्यायोगे तुम्हाला सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल ठरण्यास ही मदत मिळणार आहे. अशा प्रकारे आज आपण सूर्याचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याची माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.